SNX Marathi, Siddheshwar news express, सत्यासाठी SNX सोबत.
युवक व युवती व्यसनापासून दूर राहावे म्हणून राष्ट्ररक्षक महासंघाच्या वतीने 31 डिसेंबर रोजी आयोजित केलेल्या दारू सोडा दूध प्या हा अभिनव उपक्रम युवक व युवतींना व्यसनापासून परावृत्त करण्यासाठी फायदेशीर ठरणार असल्याचे जिल्हा सरकारी वकील प्रदीप सिंग राजपूत यांनी अध्यक्षीय भाषणात सांगितले. राष्ट्ररक्षक महासंघाच्या वतीने 31 डिसेंबर रोजी संध्याकाळी 5:30 वाजता समाज कल्याण केंद्र रंगभवन येथे दारू सोडा दूध प्या या उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन जिल्हा सरकारी वकील प्रदीप सिंग राजपूत, मेजर मिलिंद तुंगार, राष्ट्ररक्षक महासंघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट लक्ष्मण बाळासाहेब पाटील, सहाय्यक सैनिक कल्याण अधिकारी संजीव पवार, व्यसनमुक्ती केंद्राचे GD Ransubhe, advocate Abhay Birajdar, Dadasaheb Jadhav, Yuvraj Autade आदींच्या प्रमुख उपस्थितीत प्रतिमेचे पूजन व दीप प्रज्वलन करण्यात आले. शाहीर रमेश खाडे यांच्या प्रबोधनात्मक गीताने व जयकुमार काटवे यांनी कविता वाचन केले. यावेळी मेजर मिलिंद तुंगार यांनी उपस्थित महिला, पुरुष, युवक, युवतींना व्यसनमुक्तीची शपथ दिली. यावेळी प्रास्ताविकामध्ये संघटनेचे अध्यक्ष लक्ष्मण पाटील यांनी संघटनेचा उद्देश, केलेल्या कार्याचा आढावा स्पष्ट करून व्यसनापासून व्यक्तींवर, कुटुंबावर, समाजावर होणारे वाईट परिणाम व राष्ट्रहितावर होणारे परिणाम याबद्दल मनोगत व्यक्त केले. राष्ट्रहिताच्या दृष्टीने व्यसनमुक्ती ही काळाची गरज असल्याचे स्पष्ट केले. या सामाजिक प्रश्नाला सकारात्मक दिशेने सामोरे जाण्यासाठी राष्ट्ररक्षक महासंघ सोलापूरच्या वतीने दारू सोडा दूध प्या हा विशेष कार्यक्रम प्रत्येक वर्षी 31 तारखेला आयोजित करण्यात येत असतो. यावेळी सुरेंद्र शिंदे, रामचंद्र बटाणे, कबीर तांडोरे, विष्णू सुरवसे, घनश्याम जितुरी, प्रवीण राठोड, मयुरी पाटील, बाळासाहेब सुरवसे, श्रीशैल जम्मा, अण्णासाहेब गरड, जयकुमार काटवे, मोहन आदलिंगे, सिद्धू पोफळे, सखू पाथरूट आदींनी परिश्रम घेतले. यावेळी मोठ्या प्रमाणात युवक व युवती उपस्थित होते. सूत्रसंचालन प्राध्यापक रामचंद्र बटाणे यांनी केले, तर आभार सुरेंद्र शिंदे यांनी मानले.